हम्म.
ते असले मग सगळ्याचे पुण्याने कोणी बी माणूस हे होत असतो, त्यातलं काही नाही.
हम्म. दोन दिवसामध्ये जरांगे पाटलासोबत काही बोलणं वगैरे झालं का फोनवरून, काही निघायच्या वेळेस अगोदर काही मुंबईला?
आलता ना ती इथं येत होता.
हम्म, काय म्हटले? काय म्हटले?
मला नाही सांगत ती मग उपोषण करायचं मग मी त्याला उप हा उपोषण करून देत नव्हतो ना मी, त्याच्यामुळे ते एकूण या यायचंच नाही म्हणलं.
हम्म, हम्म. पण हट्टी, खूप हट्टी ते. हा हा. पण समाजासाठी सगळं त्यांनी देह पणाला लावला.
ते ते म्हणायचा आता पण तुम्ही होते मायबाप, पण आता जनता माय मायबाप आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा आता तुम्ही मध्ये बोलायचंच नाही ना, मग बोलायचंच बंद केलं
पण तुमच्या लेकाने मोठं नाव केलं या राज्यामध्ये.
ना. मोठं म्हणजे जनतेचं कल्याण झालं.
काय कसा अभिमान वाटतो तुम्हाला?
हा त्याचं तर आहेच, पण जगाचं कल्याण असं मराठ्याचं कल्याण झालं की तुम्हाला सांगतो कोणीच पुसत नव्हतं ना यांना, लय टाईम आलता मोठा भारी.
हम्म. हो हो हो.
हा पण ते देवाने ठेप्याला बसिलं.
लेकाबद्दल काय वाटेल तुमच्या?
काय नाही बा, त्या सारा आनंद वाटतो ना, साऱ्या जनतेलाच आनंद वाटतो ना, आम्हाला नाही वाटत का मग?
हम्म.
असं आहे ना.
पहिल्यापासून जरांगे पाटील अशी हट्टी होती का?
असेच आहे पहिल्यापासून असं झेंडे झाडावर बांधायचे, मी काढून टाकायचं, पुन्हा पाच पंचवीस बांधायचा.
पहिल्यापासून.
म्हणजे समाजासाठी सगळं.
हा समाजासाठी कराय.
आता आनंद वाटतोय तुम्हाला?
हा आता सारा आनंद झाला, जनतेला झाला ना आम्हाला झाला, आमच्यापासून जनतेला जास्त आनंद झाला आम्हाला. हा जनता लय पळाली हो, काय ते काय उपाशी तापाशी राहिलेत लोक.
हाल बघितले तुम्ही?
हा लय हलका आले ते.
मग इथं परभणीचे लोक येऊन गेलेत
हम्म, हम्म.
हा
नानाच्या पाय पडून.
हम्म,
मग
हा, इथं आपण
हम्म, हम्म.
पंचवीस पंचवीस
आणून
हम्म, एक मिनिट, हा बोला बोला.
लय मा माणसं म्हणजे, पण देवाने कल्याण केलं.
कल्याण केलं, आनंद वाटतो आता.
हा आनंद आहे.
सरकारने दगा फटका करून याबद्दल काय बोलणार का?
काही जागा फटका करीत नाहीत, काही करीत नाहीत. त्यांना काय त्यांना काय अडचण नाही का यायची?
हम्म, हम्म.
हा मराठी काय मेले काय सगळेच मग त्यांना पुन्हा नाही जाता यायचं का तिथं? मग मग तर येणारच नाहीत माघारी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं आहे ना ते. आता दगा फटका नाही करायचा.
हम्म.